मंडळी, Kalyan Dombivli महापालिकेतील बाजार व परवाना शुल्क विभागातील लिपिक प्रशांत धिवर याला एका तक्रारदाराकडून 1.5 लाख रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक ठाणे विभागाच्या पथकाने शुक्रवारी 31 तारखेला पकडलं. कल्याणच्या शंकरराव चौकातील मयूर अप्लायन्सेस या दुकानासमोर असलेल्या टपरीजवळ तो लाच घेताना रंगेहात सापडला. सध्या त्या कर्मचाऱ्याला न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली असून पालिका आयुक्तांनी त्याचं सस्पेन्शन केलेलं आहे. शिवाय त्याच्या राहत्या घरी केलेल्या तपासणी दरम्यान तब्बल 16 लाख रुपयांची रोख रक्कम आढळून आलेली आहे. दरम्यान त्या लिपिकाला अँटी करप्शन ब्युरोने रंगेहात पकडल्यानंतर त्याने सहाय्यक आयुक्त आणि उपायुक्त यांच्यातर्फे आपण ही लाच स्वीकारल्याचं म्हटल्यानंतर आता एकच खळबळ उडाली. त्यामुळे Kalyan Dombivli महापालिकेमधला भ्रष्टाचार उघड झाल्याचं बोललं जात आहे. आरोपांनंतर सध्या सहाय्यक आयुक्त आणि उपायुक्त यांना याबाबत खुलासा मागवण्यात आला असून तपासांती योग्य ती कारवाई करण्यात येईल असं प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पण म्हणजे एक साधा लिपिक तब्बल 2 लाखांची लाच मागून त्यापैकी 1.5 लाखांची लाच स्वीकारतो काय आणि रंगेहात सापडल्यानंतर सहाय्यक आयुक्त आणि उपायुक्त यांच्यावर थेट आरोप करतो काय, सगळंच गजब. दरम्यान हे प्रकरण नेमकं काय तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे याबद्दल अधिक माहिती अशी की कल्याण शहरातील जुन्या मासळी बाजाराजवळील मौलाना शौकत अली चौकातील एका मटण विक्रेत्याला आपला मटण विक्रीचा परवाना अन्य एका विक्रेत्याला हस्तांतरित करायचा होता. ही प्रक्रिया करण्यासाठी त्या विक्रेत्याने महापालिकेच्या बाजार विभागात रितसर अर्ज दाखल केला. दरम्यान महापालिकेतील लिपिक प्रशांत धिवर यांनी त्या विक्रेत्याकडे त्याचा अर्ज स्वीकारण्यासाठी आणि परवाना हस्तांतरित करण्यासाठी तब्बल 2 लाखांची लाच मागितली. लाच देण्यास असमर्थ असल्याचं विक्रेत्याने सांगितल्यानंतर धिवर याने लाच दिल्याशिवाय काम होणं अशक्य आहे असं त्याला सांगितलं. शिवाय हे पैसे काय मी माझ्या एकट्यासाठी घेत नाही, वरपर्यंत पैसे पोहोचवले जातात असं म्हटल्याचा दावा विक्रेत्यानं केलाय. दरम्यान आपल्या कामास होणारी अडवणूक आणि लाचेची वारंवार होणारी मागणी बघून त्या विक्रेत्यांनी ठाणे विभागाच्या अँटी करप्शन ब्युरो सोबत संपर्क साधला. अँटी करप्शन ब्युरोने मग पोलिसांना यात सामील करून एक सापळा रचला. या सापळ्यानुसार त्या विक्रेत्याला प्रशांत धिवर याच्यासोबत लाचेच्या पैशाबद्दल तडजोड करण्यास सांगितलं. विक्रेत्याने धिवर याच्यासोबत तडजोड करून शेवटी 1.5 लाखाला सौदा ठरवला आणि ही लाच 31 तारखेला देण्याचं ठरलं. 31 तारखेला ठरल्याप्रमाणे अँटी करप्शन ब्युरोने कल्याण शहरात सापळा लावला आणि शंकरराव चौकातील मयूर अप्लायन्सेस दुकानासमोरील चहाच्या टपरीच्या बाजूला प्रशांत धिवर याला 1.5 लाखांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं गेलं. दरम्यान ज्यावेळी अँटी करप्शन ब्युरोने त्याला रंगेहात पकडलं तेव्हा त्याने ही लाच आपण सहाय्यक आयुक्त प्रसाद ठाकूर आणि उपायुक्त अवधूत तावडे यांच्यासाठी स्वीकारली असल्याचं म्हटलं आणि एकच खळबळ उडाली. दरम्यान बाजारपेठ पोलीस ठाण्यात याबद्दल गुन्हा नोंद करण्यात आला असून महापालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी सहाय्यक आयुक्त ठाकूर, उपायुक्त तावडे यांना कारणे दाखवा नोटिसा पाठवून त्यांच्याकडून खुलासा मागितल्याचं समजतंय. मंडळी, धीवरला लाच स्वीकारताना अटक केल्यानंतर या पथकाने धीवर याच्या दावडी चौक येथील राहत्या घरावरही छापा टाकला. म्हणजे हे घर एकदम अलिशान असून छाप्यावेळी घरात तब्बल 16 लाख रुपयांची रोकड पथकाला आढळून आली. दरम्यान ही रोख रक्कम कोठून आणली, ती कोणाला देण्यात येणार होती याची कोणतीही स्पष्ट माहिती धीवरने चौकशी अधिकाऱ्यांना दिली नाही. त्यामुळे या प्रकरणाची त्याची चौकशी व लाचे प्रकरणी उर्वरित 2 अधिकाऱ्यांची चौकशी करायची असल्यानं या पथकानं कल्याण न्यायालयात धीवर यांच्या पोलीस कोठडीची मागणी केली. दरम्यान न्यायालयानं ती मागणी मान्य केली असून धीवर यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. तर पोलीस कोठडीत असल्यानं पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी लिपिक धीवर यांना पालिका सेवेतून निलंबित केलं असून Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या आतापर्यंत 30 वर्षांच्या काळातील लिपिक प्रशांत धीवर याच्या माथ्यावर 44वा लाचखोर असा शिक्का बसलाय. गेल्याच वर्षी डोंबिवलीच्या ह प्रभागात मालमत्ता कर विभागातील योगेश महाले आणि सूर्यभान कर्डक हे दोघे कर्मचारी 50 हजारांची लाच घेताना रंगेहात पथकाने पकडले होते. दरम्यान वारंवार समोर येणाऱ्या अशा लाचेच्या प्रकरणांमुळे महापालिकेचा कारभार सध्या कसा चालतोय याचा हा सगळा भोंगळा कारभार दिसत असल्याची प्रतिक्रिया सध्या कल्याण डोंबिवलीतील नागरिक देत आहेत. दरम्यान नागरी सेवेतील हे गैरप्रकार रोखण्यासाठी प्रशासनानं पालिकेतील नागरी हक्काच्या 118 सेवा अधिसूचित केल्या आहेत. शिवाय 32 सेवा ऑनलाईन सुरू आहेत, तर लवकरच सर्व सेवा ऑनलाईन करण्यात येतील. तसेच मागील वर्षांपासून प्रशासन ई ऑफिस प्रणाली राबवत असून पारदर्शकपणे महापालिकेचा कारभार चालावा यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करत आहोत, असं आयुक्त इंदुराणी जाखड माध्यमांशी बोलताना म्हणाल्या. शिवाय धीवर यांना सस्पेंड केलं असून उर्वरित 2 अधिकाऱ्यांचा खुलासाही मागवण्यात आला आहे. दरम्यान तपासाअंती दोषींवर योग्य ती कारवाई केली जाईल, कुठल्याही परिस्थितीत भ्रष्टाचाराला थारा देणार नाही, असंही आयुक्त जाखड माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हणाल्या. मंडळी, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सहसा कोणत्याही अधिकाऱ्यांच्या विरोधात कोणी तक्रार करायला जात नाही. त्यांची मनमानी, त्यांचा भ्रष्टाचार आपल्यासारखेच अनेक नागरिक मुकाटपणे सहन करत असतात. असं असतानाही जर महापालिकेच्या 30 वर्षांच्या कार्यकाळात तब्बल 44 लाचखोर अधिकारी पकडले जात असतील तर विचार करा, महापालिकेत प्रत्यक्षात लाच घेऊन काम करणारे अधिकारी किती असतील. यामुळेच गेल्या काही काळात Kalyan Dombivli महानगरपालिका म्हणजे भ्रष्टाचार करणाऱ्यांचा अड्डा बनल्याची तक्रार नागरिक करत आहेत. एकंदरीतच सर्वसामान्य माणसांना प्रामाणिकपणे आणि पारदर्शकपणे सेवा देण्यास Kalyan Dombivli महानगरपालिका कुठेतरी कमी पडतीये असंच यावरून दिसून येत आहे. एकीकडे कर्तव्यनिष्ठ अधिकाऱ्यांच्या महिन्यात तीन तीन बदल्या, दुसरीकडे अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या करोडोंच्या संपत्ती, त्यांना असलेले राजकीय वरदहस्त, यामुळे सिस्टीम खालपासून वरपर्यंत कशी सडलेली आहे याचा अंदाज तुम्हाला आता आला असेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? Kalyan Dombivli महानगरपालिका म्हणजे सध्या भ्रष्टाचारांचा अड्डा बनलेला आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.